Bhadgaon ग्रामीण रुग्णालयाच्या दुरावस्थेसंदर्भात सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या धक्कादायक दृश्यानं खळबळ उडवून दिली होती. ग्रामीण रुग्णालयाच्या ऑपरेशन थिएटरच्या छतातून पाणी थेट ऑपरेशन थिएटरच्या आतमध्ये पडत असल्याचं स्पष्ट दिसत होतं. तेथील सर्व खिडक्या या तुटलेल्या अवस्थेत होत्या. रुग्णालयाच्या आजूबाजूला गवत वाढलेले होते. त्यात विषारी प्राण्यांचा वास्तव देखील होता. प्रसूतीगृह, ऑपरेशन विभाग, संडास, बाथरूम सर्व घाण व दुर्गंधी पसरली होती. ढोरगोठ्यापेक्षाही दर्जाहीन व दुर्गंधीयुक्त परिस्थिती निर्माण झाली होती. ही केवळ आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक नाही, तर वैद्यकीय क्षेत्राच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा विषय बनला होता. या गंभीर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी दिनांक 3 जुलै 2025 रोजी भडगाव येथील शिवसेना शिंदे गटाचे जळगाव लोकसभा युवासेना जिल्हाध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लखीचंद पाटील यांनी पाहणी केली असता बिकट परिस्थिती आढळून आली. युवा नेते लखीचंद पाटील यांनी तात्काळ आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याशी रुग्णालयाचा विषय व नवीन मंजूर उपजिल्हा आरोग्य केंद्र यांच्या हालचाली गतिमान करण्यासाठीचा विषय यावर प्रत्यक्ष भेट घेऊन विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला होता. तसेच रुग्णालयासंबंधी भेडसावणाऱ्या समस्या तात्काळ मार्गी लावण्यासंबंधीचा अल्टिमेटम रुग्णालय प्रशासनास दिला होता. तर आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता युवा नेते लखीचंद पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत रुग्णालय ठिकाणी पुन्हा जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता रुग्णालयातील सर्वच समस्या सोडवण्यासाठीची कार्यवाही सुरू झालेली दिसून आली. संपूर्ण रुग्णालयाच्या विविध समस्या सोडवण्याचे काम प्रगतीपथावर दिसून आले.
आपण 3 जुलै रोजी जे भडगाव सिव्हिल हॉस्पिटलला जे अल्टिमेटम दिलं होतं, इथून ते सोशल मीडियावर ग्रुपवर जे भडगावकर ग्रुपवर जे तक्रार आली होती, त्या अनुषंगाने आपण 3 जुलै इथं पाहणी केली असता इथं भरपूर अडचणी आढळून आल्या होत्या. त्याच्यानंतर ते ऑपरेशन थिएटर, परत जनरल वार्ड या गोष्टींमध्ये आता पूर्णतः डॉक्टरांनी पूर्ण काम केलेलं आहे. त्याच्यानंतर वरतून गळती चालू होती, तिथं आता चालू पुरता कचिकरा टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर TS ला गेलेलं आहे ते काम स्लॅबच्या याच्यासाठी. आणि हे जे काम थांबलेलं होतं, आप्पा साहेबांनी कॉन्ट्रॅक्टरला फोन लावून हे काम आता त्वरित चालू केलेलं आहे. आणि हे साफसफाईचा जो विषय होता, जे जनरल वार्ड आजूबाजूला गवत उगलेलं होतं, तिथं त्यांनी तणनाशक मारून सर्व गवत हे नाहीशी झालेलं आहे. आणि आता राहिलेला विषय ते गवत याच्यासाठी आता नगरपालिकेचे कर्मचारी येऊन ते गवत काढून घेतील. आणि हा समोरचा जो पॅसेज होता बसण्याचा, तिथं बी एकदम अस्वच्छता होती. आता आल्यानंतर पाहिलं की एकदम स्वच्छता झालेली आहे. आणि असेच काम प्रशासनाने करत राहो, म्हणजे जनरल लोकांना प्रॉब्लेम येणार नाही. या असे काम केल्याबद्दल प्रशासनाचे मनपूर्वक आभार.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.